नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. ग्रामपंचायत लिपिकाने दिली घरटॅक्सची बोगस पावती. प्रकरण उघडकीस येताच ग्रामपंचायतने बजावले नोटीस. लाखांदूर तालुक्यातील प्रकार. एका ग्रामपंचायतीच्या लिपिकाने घर कर वसुलीची बोगस पावती दिल्याचा भांडाफोड होताच ग्रामपंचायतने सदर बोगस पावती देणाऱ्या ग्रामपंचायत लिपिकाला स्पष्टीकरण देण्यासंबंधी नोटीस बजावली आहे. लाखांदूर तालुक्यातील चपराड ग्रामपंचायतीमधील लिपिक देवाजी नथ्थू दिगोरे यांचा हा प्रताप असून येथीलच देविदास मोतीराम ठेंगरी यांच्या तक्रारीवरून हा प्रकार पुढे आला आहे. लाखांदूर तालुक्यातील चपराड ग्रामपंचायतीमध्ये देवाजी नथ्थू दिगोरे नामक लिपिक कार्यरत आहेत. या ग्रामपंचायतीमध्ये येथील लिपिक देवाजी दिगोरे यांना कर वसुलीचे अधिकार दिले आहेत, परंतु येथील लिपिक देवाजी दिगोरे यांनी येथीलच देविदास ठेंगरी यांना आर्थिक वर्ष 2023-24 ची दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी 4 क्रमांकाच्या बुकमधील 53 क्रमांकाच्या 2 घरकर पावत्या दिल्या. त्यामुळे एकाच क्रमांकाच्या एकच तारीख असलेल्या आणि एकाच क्रमांकाच्या बुकमधील 2 पावत्या कशा दिल्या अशा आशयाची तक्रार आज दिनांक 10 एप्रिल रोजी येथीलच देविदास ठेंगरी यांनी केली होती. देविदास ठेंगरी यांच्या तक्रारीनंतर सदर प्रकार उघडकीस आला असून येथील ग्रामपंचायतीने सदर प्रकाराविषयी लिपिक देवाजी दिगोरे यांना पत्राद्वारे स्पष्टीकरण मागितले आहे. या पत्रानुसार एकच क्रमांकाच्या एकच तारीख असलेल्या आणि एकाच क्रमांकाच्या बुकमधील 2 पावत्या कशा दिल्या, तसेच कॅशबुकला आलेली 53 क्रमांकाची पावती ही येथीलच चंदन नामदेव माकडे यांच्या सहीची आहे. त्यामुळे लिपिक दिगोरे यांच्या सहीची 53 क्रमांकाची दुसरी पावती आलीच कुठून असाही प्रश्न ग्रामपंचायतीने लिपिक दिगोरे यांना दिलेल्या पत्रातून उपस्थित केला आहे. त्यामुळे या सबंध भोंगळ कारभाराविषयी 2 दिवसांत स्पष्टीकरण देण्याच्या आशयाचे पत्र चपराळ ग्रामपंचायतीने लिपिक देवाजी दिगोरे यांना बजावले आहे. हा सबंध प्रकार उघडकीस आल्यापासून लिपिक देवाजी दिगोरे यांनी बनावट पावत्या छापून घरटॅक्स वसुलीतील पैशाची अफरातफर केल्याच्या चर्चांना ग्रामस्थांमध्ये वाव आला आहे. आता या प्रकरणी सदर लिपिक काय स्पष्टीकरण देतात आणि त्यांच्यावर कायदेशीर काय कारवाई होणार याकडे तालुकावासियांचे लक्ष लागले आहे.